रामकृष्ण हरी. आमच्या हरिभक्त परायण एकनाथ महाराज पाटील आमचे कीर्तनकार महाराज आहेत आणि त्यांनी रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा पार्वती महाकाल सदाशिवा ह्या दोन ओळीचं लेखन केल्याशिवाय निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम ज्ञानोबा विठोबा तुकोबा. आता ह्यानंतर आमच्या महाराजांचे शब्द ऐका.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
प्रिय हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग करंडे कारंडे सर यांनी या ठिकाणी रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम हे जे देवांचे अक्षरं या ठिकाणी लिहिलेली आहेत, लिहित आहेत.
कारंडे सर. गोविंद माधवा वा
त्यांनी हे उत्तम प्रकारचं काम चालवलेलं आहे. या ठिकाणी जे त्यांनी लिखाणाचं काम चालू केलेलं आहे तर हे द्विगुणित आहे असं.
नामसागर, अरे विठ्ठला,
द्विगुणित म्हणजे दोन वेळा त्याचं पुण्य मिळतं एका वेळेला. की रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा लिहितात, मुखात येतं, अंतकरणातून येतं आणि पेनाने लिहिलं जातं, म्हणजे दोन कामं होतात. आणि त्याच्यामध्ये जे राम पहिला शब्द आहे हा विष्णू सहस्रनामामध्ये गीतेमध्ये देवाची 1000 नावं आलेली आहेत. देवाला किती नावं आहेत?
हजार.
1000. ती 1000 नावापैकी 999 अधिक 1 म्हणजे 1000 होतात. तर 999 नाही, 1000 नावं जरी देवाची घेतली तरी एका रामाच्या बरोबरी एक राम शब्द बोलल्यानंतर 1000 नामाचं पुण्य मिळतं. तर तेच नाम पहिलं तुम्ही लिहिलेलं आहे, म्हणजे अतिशय पुण्याची कामगिरी आता तुमची चाललेली आहे.
वा.
आणि हे तुमचं हातामध्ये जोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये पेन चालेल, हात चालेल, अंतःकरणातून देव साथ देईल, तोपर्यंत हे काम सातत्याने चालू राहणार आहे, ही मला खात्री आहे.
तेच चालू राहणार माझं. हात चालेल, चाले हे शरीर, चाले हे शरीर, क्या बात आहे. रामकृष्ण. शेवटच्या क्षणापर्यंत झोप लागेपर्यंत मी लिहित असतो आणि उठल्यावर पण लिहित असतो.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. सकाळी उठल्यावर हेच काम आहे. दात घासायचे मागे असतात, तोंड धुवायचं मागे असतं, पुढचे विधी नंतर असतात, पण पहिला त्यांच्या हातात पेन असतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. पहिलं नाम सगळं नंतर, पहिलं पहिलं रामकृष्ण हरी. या लिखाणाचा एक अभंग आहे. संपले जीवन संपली ही गाथा.
संपले जीवन, संपले गाथा.
तुझ्या पायथ्याला विसावला माथा.
तुझ्या पायथ्याला विसावला माथा.
उधळला डाव माझा मीच हाती.
उधळला उधळला डाव माझा मीच हाती.
धावलो उगाच मृग जळापाठी.
धावलो उगाच मृगजळा पाठी.
उपेक्षित दारी तुझ्या जगन्नाथा.
उपेक्षित दारी तुझ्या जगन्नाथा.
तुझ्या पायथ्याला विसावला माथा.
तुझ्या पायथ्याला विसावला माथा.
चुकलो माकलो नको राग देवा.
चुकलो माकलो नको राग देवा.
लेकरू अजाण तूच हात द्यावा.
लेकरू अजान तूच हात द्यावा.
पडो देह माझा तुझे गुण गाता.
पडो देह माझा तुझे गुण गाता.
तुझ्या पायथ्याला विसावला माथा.
तुझ्या पायथ्याला विसावला माथा.
नको जीन झालं मिटू दे हे पान.
नको जिन झालं मिटू दे पान.
तुझं तूच देवा घेऊन जा दान.
तुझे तूच देवा घेऊन जा दान.
चित्त लागले रे पैल तिरी आता.
चित्त लागले पैल तिरी.
ही ओळ म्हणजे आता माझं चित्त हे ह्याच्या पलीकडेच आहे. आता नदीच्या अलीकडचा संसार नाही, पलीकडचा.
हो.
चित्त लागले रे पैल तिरी आता देवा, चित्त लागले रे पैल तिरी आता, तुझ्या पाय आला विसावला माथा.